वरवीचं तांदूळ आणि शाबूचं तांदूळ दोन तास भिजायला घातले आणि वाटून आता बारीक केले, मिक्सरला वाटून घेतले आणि त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा मीठ टाकते आणि हे हिरवी मिरचीचा मिरची आणि मिठाचा ठेचा बनवला आहे मिक्सरमध्ये, त्याचा एवढा ठेचा टाकते. तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला तिखट नसेल लई आवडत तर कमी टाका. मी टाकला एवढा. संपूर्ण नीट कालवून घ्या, हलवून तळापासून संपूर्ण मीठ मिरची मीठ कालवून घ्यायचं. दोन तास भिजायला घातले. वरवीच तांदूळ, शाबूचं तांदूळ मिक्सरला वाटून घेतले, हिरवी मिरची मीठ टाकले. उपवासासाठी करते. पीठ हलवून घ्यायचं प्रत्येक टायमाला. पीठ जरा हलवून घ्यायचं प्रत्येक टायमाला. दोन मिनटं असं झाकून ठेवायचा. पुन्हा पूर्ण सुके सुकल्यानंतर उलटायचा पूर्ण. जरा डोश्याचं जरा फिरवूनच घ्यायचा, तिकडून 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 तिकडून. गॅसचा कसा मध्येच जाळ लागतो.
आता दोन्ही बाजूनी भाजून घेतलं. चटणीसोबत चटणी खोबऱ्याची केली तरी पण चालते, नाहीतर याच्यासोबत खाल्लं तरी चालते. ते तिखट घातले ना, दह्यासोबत खाल्लं तरी चालते आणि तिखट तसा पण चांगलाच लागतो. हिरवी मिरची टाकली तर चांगलाच लागतो. आमच्या दोघीचं पण मंगळवार आहेत ना. आधी खरं बाहेरनंच टाकायचं असतं. मला काय पसरवायची गरज पडत नाही, एवढं घट्ट पिट्ट केलेलं नाही, पातळच होतं, जाड नाही होत. दोन मिनटं झाकून ठेवायचा. वरबीचं तांदूळ, शाबूचं तांदूळ आणि ह्याचं भिजाय घातले दोन तास. आता हे पूर्ण सुकल्यावरनं मगच उलटायचं. जास्त तेलाची पण नाही गरज पडत.
खिचडी खाण्यापेक्षा हे खाल्लेलं बरं. खिचडी खाल्ली की पोटात दुखते, काहीतरी होते, जळजळ तर होते, पचनच होत नाही. आम्ही असं डोसाच बनवतो. माझा डोसा आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पीठ प्रत्येक टायमाला तेवढं हलवून घ्या तळापासून. खाली बसते आळू शाबू तांदूळ असल्यामुळे. संपूर्ण ह्याला जाळी सुटते, मस्त होतो खायला पण छान लागतो. हिरवी मिरची घातल्या दह्यासोबत खाल्ला तरी चालतो, चटणी बरोबर तरी चालते, आणि तसाच खाल्ला तरी त्यात हिरवी मिरची घातलेली आहे. जरा तवा इकडून तिकडं जरा फिरवायचा, जरा मध्ये जाळ लागतो ना ह्याला गॅसचा, त्यामुळं गॅस तवा भरून केलं तरी चांगलं होतात, फुटत नाहीत काय नाहीत, व्यवस्थित होतात. माझा व्हिडिओ जरा जरी आवडला तरी सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक तरी नक्की द्या.
जरा तवासारखा फिरवा. गॅस जरा मीडियममध्ये ठेवायचा टाकल्यानंतर. खायला इतका सुंदर लागतो, मस्त लागतो खिचडीपेक्षा. हे बघा असं झालं तर वरवीचं तांदूळ आणि शाबूचं तांदूळ दोन तास भिजाय घातले आणि त्याचे डोसं बनवले. हे बघा असं झाले, असं झाले मऊ लुसलुसीत मोठे मोठे केले. हे बघा असं झाले, मोठे मोठे केले, पातळजार झालेत, काय हे नाही. हा का लुसलुसीत झालेत, मोडत नाही काय नाही. आणि खोबऱ्याची चटणी केली आणि दही घेतले. दह्यासोबत खोबऱ्याची चटणीसोबत खूप छान लागतो. उपास आहे आमच्या दोघीचे मंगळवार, आम्ही उपासाला डोसेच बनवतो. खिचडी खाल्ली तर जळजळ होते म्हणून करतच नाही, असे डोसे बनवून खातो. कसे वाटले सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसे वाटले सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कसे वाटले ते पण सांगा.